नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी फूड रेसिपीजमध्ये. तर जेवणाची रंगत वाढवणाऱ्या आणि आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक अशा दोन प्रकारच्या चटण्या मी बनवून दाखवणार आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने या चटण्या मी बनवलेल्या आहेत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तिळाच्या चटणीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे, एक वाटी सुकं खोबरं, एक वाटी तीळ, हे लाल तिखट घेतले दोन चमचे, लसणाच्या पाकळ्या आणि लाल सुकी मिरची घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपण आधी भाजून घेऊया. तर आधी मी तीळ टाकते कढईमध्ये. आणि जिरं पण मी यात ॲड करून घेते आणि हे छान आपण खरपूस भाजून घेऊया. तिळांचा छान रंग बदललेला आहे आणि जिऱ्याचाही छान खमंग सुगंध सुटलेला आहे. तर आपण आता हे काढून घेऊया कढईमधून, चांगलं भाजून झालेलं आहे. आता त्यातच आपण हे सुकं खोबरं खोबरं टाकून घेऊ आणि खोबरं पण चांगलं मंद आचेवर खरपूस रंगावर भाजून घेऊया. खोबरंही छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे पण एका ताटात काढून घेऊ आणि हे सर्व साहित्य आहे ना आपण थंड करून घेऊया आणि मग मिक्सरमधून काढून घेऊ. या ठिकाणी भाजलेले तीळ, खोबरं आणि बाकीचे जिन्नस सगळे मी घालून घेतलेले आहे मिक्सरमध्ये. तर हे लाल तिखट आणि मीठही आपण ॲड करून घेऊ आणि मिक्सरमध्ये हे फिरवून घेऊया. या पद्धतीनं आपली तिळाची चटणी तयार झालेली आहे. आता आपण शेंगदाण्याच्या चटणीचं साहित्य बघून घेऊया. तर इथे मी वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहे. तर माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे होते तेच मी घेतलेले आहे. आणि एक चमचाभर जिरं, आठ दहा हिरवी मिरची आणि एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे. तर शेंगदाणे भाजलेले आहे पण तरी मी थोडे गरम करून घेणार आहे पुन्हा चटणी बनव बनवताना. तर हे शेंगदाणे थोडे हलकेसे पुन्हा मी भाजून घेते. आणि शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यातच मी जिरंही भाजून घेणार आहे स्लो गॅसवर. आता शेंगदाणे भाजून झालेले हे एका ताटात काढून घेते. जिरंही छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे.
चटणी बनवताना शक्यतो सर्व वस्तू आहे ना भाजून घ्यायच्या, त्याने चटणीची चवही छान रूचकर खमंग अशी लागते आणि चटणी जास्त दिवस टिकण्यातही मदत होते. त्यामुळे सर्व वस्तू शक्यतो भाजून घ्यायच्या. आता इथे मी चमचाभर तेल टाकले आणि त्यात त्यात लसूण, हिरवी मिरची हे पण थोडं भाजून घेते. तर या ठिकाणी लसूण आणि हिरवी मिरची छान भाजून झालेली आहे. आता हे आपण सर्व मिक्सरमध्ये मधून फिरवून घेऊया. तर चमचाभर मीठ ॲड करून हे छान मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. या ठिकाणी दोन्ही प्रकारच्या चटण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.